नम्रता, आज महानिकाल अखेर जाहीर झालेला आहे. <clears throat> यानंतर थेट पुढची निवडणूक ही 2029ला आहे आणि महापालिकेचं हे शहरांचं बदलतं रूप आणि हा शहरी होत चाललेला महाराष्ट्र याचा नवा DNA त्याचा एक आरेखन करणारी निवडणूक आहे आणि याच्या काही प्रमुख वैशिष्ट्य आपण बुलेटिनला सुरुवात करण्यापूर्वी पाहिली.
होय.
नम्रता, तूही दिवसभर बघते, आपल्याकडे गेस्ट आहेत त्यांच्याकडे मी जाणार आहोत, पण शेवटी आपणही हे कव्हर करतोय. तूही पत्रकार राहिलेली आहेस, तू तर पुण्यामध्ये रिपोर्टिंग सुद्धा केलेलं आहे. माझं तुझ्यापासून मला सुरुवात करायचं आहे. आज संध्याकाळी आता आपण 5 वाजता डिबेला बसत असताना एक बऱ्यापैकी चित्र स्पष्ट झालेलं आहे, तू त्याचा अन्वयार्थ कसा काढतेस?
अन्वयार्थ प्रसन्न 2-3 गोष्टींमध्ये. एक सगळ्यात पहिलं म्हणजे डोळ्यामध्ये भरणारी, पहिल्या नजरेत भरणारी गोष्ट म्हणजे ठाकरेंच्या हातून मुंबई गेली.
खरंय,
मुंबई म्हणजे ठाकरे हे जे समीकरण होतं ते भाजपने मोडलेलं आहे. त्यांना इतक्या वर्षांचं त्यांचं जे स्वप्न होतं, 100% जरी त्यांना म्हटलं नाही तरी सुद्धा त्यांना मुंबईमध्ये त्यांचा महापौर बसवता येणार आहे, हे नक्की झालं.
100% बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, तिकडे पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागलेला आहे. पिंपरी चिंचवड हातातून गेलेली होती, पुणे गेलेली होती 2017मध्येच. आता पुन्हा एकदा पुणे पिंपरी चिंचवडमध्ये तेच चित्र दिसलंय. अजित पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र आणून खूप प्रयत्न केले. म्हणजे आत्ता तर काही मी आता मध्यंतरी पुण्याला गेले होते तर राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं होतं की लाडकी बहीण ज्या पद्धतीने परिणाम तिने विधानसभेला आणि लोकसभेला केला, तसं मोफत मेट्रो आणि मोफत बस ही जी काही घोषणा अजित पवारांनी केलेली होती त्याचा परिणाम दिसून येईल.
हो हो, करेल असं.
आणि शेवटच्या टप्प्यात काही प्रमाणात ते वातावरण फिरलेलं वाटत होतं, पण ते विजयापर्यंत न्यायला अजित पवारांना ती लाट पुरेशी पडली नाही. तिथे सुद्धा भाजपने मुसंडी मारली आणि म्हणजे राज्यभरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना यश मिळणं हे मला वाटतं पहिल्यांदाच घडतंय.
होय,
आणि हे भाजपला, मी महायुती म्हणते, महायुती तर त्याच्या पुढे जाऊ नये, भाजपाला हे यश मिळतंय हे कुठेतरी शतप्रतिशतच्या दृष्टीने त्यांची चाललेली ही एक नियोजनबद्ध वाटचाल आहे.
खरंय,
याच्यामध्ये आपण सुरुवातीलाच तू जसं सांगितलंस तसं MIMचा झालेला शिरकाव हा कुठेतरी राज्यातल्या इतर पक्षांना विचार करायला लावणारा मुद्दा आहे, जिथे राज ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत, अजित पवार आहेत, यांचं राजकारण एका वेगळ्या पॅराडाईममध्ये चालतं.
अर्थात बरोबर आहे,
त्या पॅराडाईममधून ते MIM कडे कसे बघतायत, MIMचं वाढत चालणारं राजकारण कुठेतरी त्यांचा कॅनव्हास कमी करतंय का, हा विचार आता या पक्षांना करायची वेळ आली, कारण विभाजनानंतर त्यांचे स्वतःचे कॅनव्हास कमी झालेले आहेत आणि त्या स्पेसमध्ये आता MIM घुसू पाहतंय का, हा एक महत्त्वाचा मुद्दा मला या निवडणुकीमध्ये वाटला.
खरं आहे, बरोबर आहे.
हे तीन महत्त्वाचे मुद्दे आपण प्रकर्षाने त्यावरती बोललं पाहिजे.
त्याकडेही जाणार आहोत. आणि त्यानंतर मला वाटणारा मुद्दा यामध्ये तो म्हणजे विकास. मला आठवतंय या सगळ्या निवडणुकीमध्ये जर का मला कीवर्ड्स सांगितले कोणी की मला पटकन आठवणारे कीवर्ड्स फक्त चार किंवा 5, तर मी म्हणेन विकास हा शब्द सारखा आठवत होता, बिनविरोध हा शब्द आठवत होता, पक्षांतर हा शब्द आठवत होता, मराठी हा शब्द आठवत होता आणि पाचवा शब्द होता की पक्षबदल. ह्या 5 शब्द मला प्रामुख्यानं सारखे पाहायला मिळत होते, ऐकायला मिळत होते.
हो,
आणि त्यातला विकास हा भाजप सारखा लावत होता शब्द.
एक वेगळ्या प्रकारे बघायचं झालं तर विकास हा शब्द म्हणजे मुंबईतल्या माणसाला मला विचारायला आवडेल, एक अशी टेस्ट असते मॅनेजमेंटमध्ये की विकास म्हणजे तुम्ही कोणता पक्ष पटकन डोळ्यासमोर येतो? मला असं वाटतं की मुंबईच्या मतदाराला आता जर का विचारलं तर तो म्हणेल की जेवढा विकास शब्द शिवसेना पण म्हणत होती की आम्हाला मुंबईत अनेक गोष्टी करायच्या आहेत, त्यांचा मी जाहीरनामा बघितला, खरंच चांगली कामं आहेत, पण तरी सुद्धा विकास म्हणजे भाजप, विकास म्हणजे देवेंद्र फडणवीस हे ठसवण्यात भाजप यशस्वी झाली, तो एक मोठा मुद्दा होता. आणि एमआयएमचा नम्रता तू जो उल्लेख केला हा फक्त एमआयएमचं यश नाहीये, एमआयएमचं यश नाहीये याचा अर्थ असा की महाराष्ट्राच्या मुसलमानाने आता म्हटलेलं आहे नको तुमचं ते सेक्युलरिझम, नाही आम्हाला ठाकरेंच्या मागे जायचं, नको आम्हाला तुमची काँग्रेस, तसंही इकडे जा नाही तर तिकडे जा, आम्हाला मुसलमानच म्हणणार असाल तर आहोत आम्ही मुसलमान, आम्ही जावोत एमआयएम बरोबर आम्ही जाणार आहोत.
एक्झॅक्टली.
हे मुसलमानांना वाटू लागणं हे एक सामाजिक स्ट्रक्चर म्हणून सुद्धा ज्याचा एक धांडोळा घ्यावा असा मुद्दा आहे. या सगळ्या मुद्द्यांसकट आपण आपल्या गेस्टकडे जाऊयात. नम्रता, आपल्यासोबत आहेत सचिन परब, पुढारी वृत्तसमूहाचे सल्लागार, संपादकीय सल्लागार, मृणालिनी नानिवडेकर, पुढारी वृत्तसमूहाच्या मल्टीमीडिया एडिटर, त्याही काहीच क्षणात आपल्यासोबत असतील. मला नितीन भालेराव दिसत आहेत जे वरिष्ठ पत्रकार आणि संपादक आहेत, कांतीलाल गाला सुद्धा आहेत जे स्वतः एक पक्के मुंबईकर आहेत, पत्रकार आहेत, विश्लेषक आहेत आणि बाहेरून सुद्धा काही मंडळी आपल्याला दूरस्थ पद्धतीने जॉईन होतील, त्याच्यामध्ये भाजप आणि काँग्रेसचे प्रवक्ते असतील, काही नेते सुद्धा असतील.
कांतीलाल गाला सर आहेत.
सगळ्यांचं स्वागत. मी सचिन परबांपासून या चर्चेच्या सर्कलची सुरुवात करणार आहे. सचिन, आता 5, सव्वा 5 होत आलेले आहेत, जरा थोडीशी विधानं आपण करू शकतो, लोडेड विधानं, कारण आता आकडेवारी आपल्या समोर आहे. काय म्हणाल?
मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या हातातून गेलेली आहे हे स्पष्ट आहे. पण आत्तापर्यंत कोणाला असं वाटत होतं की ती ठाकरेंच्या हातात असणार आहे, जे ठाकरे जिंकणार आहेत? आपण आतापर्यंत जे काही विश्लेषण केलं होतं निवडणुकीच्या अगोदर, तेव्हा असं म्हणणारी माणसंच नव्हती की ठाकरे जिंकणार आहेत म्हणून. हे सगळ्यांनी गृहीत धरलं होतं की भाजप जिंकणार आहे. पण भाजप 100चा आकडा पार करेल अशी मात्र शक्यता दिसत नव्हती. जर भाजप आज 100चा आकडा पार करत असेल तर तो त्यांचा फार मोठा जय आहे असं मी म्हणेन. कारण 100चा आकडा पार केलेल्याला मला वाटतं जवळपास 30 एक वर्ष तरी एखाद्या पक्षाने 100चा आकडा पार केला त्याला 30 वर्ष तरी कमीत कमी झाली असतील. म्हणजे ठाकरेंच्या जुन्या शिवसेनेने तो आकडा मला वाटतं 102 की 103, 100, हां, गालासर सांगतायत की 1997ला 103 जागा शिवसेनेने जिंकला होता. तर 100 आकडा पार करणं ही फार मोठी अचिव्हमेंट आहे. मात्र त्याचबरोबर आपण मागच्या निवडणुकीची म्हणजे 2017ची तुलना आत्ता ज्या पद्धतीने शिवसेनेकडे बघून करतोय त्याच पद्धतीने महानगरपालिका टू महानगरपालिका अशी जर तुलना करायची झाली तर शिवसेनेच्या हातातून महानगरपालिका गेलेली आहे. पण विधानसभा आणि लोकसभा याच्यामध्ये ज्या पद्धतीचं यश विशेषतः विधानसभेमध्ये ज्या पद्धतीचं यश भाजपला मिळालं होतं त्या तुलनेत आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी मिळून साधारणतः 75च्या आसपास सीट राखणं ही देखील एक मोठी अचीवमेंट आहे असं मला वाटतं.
बरं. नम्रता, एखादा प्रश्न?
नाही, अगदी मी कांतीलाल सरांकडे जाईन, कांतीलाल गाला सरांकडे. गाला सर, तुम्ही आता इतक्या निवडणुका जवळून बघितलेल्या आहेत, फक्त मुंबईच नाही महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे चित्र आपल्याला बदललेलं दिसतंय, फक्त या नव्हे तर गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते दिसलं, या निवडणुकीत प्रकर्षाने बदललेलं दिसलं. हे बदल आज दिवसभरात तुमच्या नजरेतून तुम्ही काय नोट केलेत?
आपण काही महिन्यापूर्वीच स्थानिक स्वराज्य संस्था पण निवडणुकीचे रिझल्ट्स पाहिले तर जवळजवळ BJP खूप पुढे होती आणि महायुती 2 नंबरला होती, म्हणजे शिंदे आणि हे. तेच आता आपल्याला मुंबईत आणि बाकी सगळ्या महापालिकामध्ये पण तसंच दिसतं आहे. आणि हे कदाचित मला असं वाटतं आहे की म्हणजे मोदी, शाह आणि देवेंद्र फडणवीस हे नवीन चाणक्य आहे, त्यांनी खूप लांबचा विचार करून केलेला आहे. आता तुम्ही जर निकाल बघितला आणि लोकांचं म्हणजे दोन मोठे पक्ष होते, ठाकरे बंधू आपण बघितलं तर जास्त करून त्याला मुंबई, ठाणा इथपर्यंत रोखण्यात यश मिळालं, म्हणजे बाहेर ते जास्त गेलेले नाही आहेत. तसंच त्यांनी अजित पवारला कॉर्नर करून पिंपरी चिंचवड, पुणे आणि ते बारामतीच्या बेल्ट आहेत तिथपर्यंत त्याला सीमित ठेवलं आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी पॅन महाराष्ट्र पक्ष आपण जर बोलायचं असेल तर दोन्ही निकाल स्थानिक स्वराज्य आणि आजच्या महापालिकांनी हे स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे 29 पैकी जर 23-24 मिळत असेल त्याच्यात पुणे पण आहे, सोलापूर आहे, नांदेड आहे आणि आता मुंबई आहे. हे सचिन सर बोलले तसं बरोबर आहे. 100 हे एक सायकोलॉजिकल फिगर असतं रे. 100 टच करणं म्हणजे सायकोलॉजिकली एक खूप मोठी विक्टरी आहे आणि ते आपल्याला 30 वर्षानंतर असं पहिल्यांदा झालेलं आहे. माननीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनानी 1997 ज्यावेळी जिंकलेले त्यावेळी ते 103 जिंकलेले आणि ती शेवटची अशी निवडणूक होती ज्यात प्रीपोल अलायन्सला क्लिअर मेजॉरिटी मिळालेली, म्हणजे 114 सीट्स मिळालेले. आजच्या निकालमध्ये आता टच अँड गो आहे, काही होऊ शकतं, पण निदान 115 हे प्रीपोल अलायन्स महायुतीला मिळेल आणि हे 30 वर्षांनी घडतं आहे, हे एक हिस्टोरिक आहे. आणि BJP 100 touch करणं हे पण खूप मोठी गोष्ट आहे आणि याच्यावर एक सिद्ध होते, जसं प्रसन्न सर बोलले की पहिले का तुम्हाला लक्षात येते की विकास म्हणजे कोणाचं नाव लक्षात येते का, कोण चेहरा, कोणाचा चेहरा तुम्हाला दिसतं, तर वोट फॉर डेव्हलपमेंट आहे. आणि आपण मेट्रोमध्ये बसलं जाताना किंवा अटल सेतूवर जाताना किंवा बाकी जे इन्फ्रा आणि डेव्हलपमेंट बघतो, तर एक देवेंद्र फडणवीसनी आपला विकास पुरुष म्हणून जे एस्टॅब्लिश केलं आहे, जे दिल्लीमध्ये नरेंद्र मोदीबद्दल बोलणं जाते तेच आता नरेंद्र मोदी फडणवीसबद्दल आपण महाराष्ट्रात बोलतो.
विकास प्लस हिंदुत्व हे फेस त्यांनी एस्टॅब्लिश केलं आणि त्याचमुळे ते 100 सीट आज गाठू शकले.
बरं बरं,
फक्त मराठीच्या म्हणजे मराठी वोटशिवाय हे एवढे फिगर्स येऊ शकत नाही. मी आपण डेमोग्राफी काही असेल पण मराठी लोकांनी पण BJPला भरभरून मतं दिलेली आहे, सिद्ध होत आहे जर ते 100 टच करतात तर.
मी तो मुद्दा घेऊन मृणालिनी मॅडमकडे नंतर येणारच आहे. त्यापूर्वी मला नाशिकसाठी आणि त्यांच्या आणखी प्रतिक्रियेसाठी नितीन भालेरावांकडे जायचं आहे. नितीनजी, मगाशी आपण सहज जनरल सुद्धा बोलताना म्हणत होतो की जर का आता नाशिकमध्ये एवढं घवघवीत यश भाजपला मिळालं असेल तर उद्या भाजप म्हणू शकतं की तपोवनला विरोध करणारे लोक जनविरोधी आहेत, कारण लोकांचा सपोर्ट आम्हाला आहे आणि तपोवनच्या पार्श्वभूमीवर आम्हाला जर का विजय मिळत असेल तर जनमानस आमच्या बरोबर आहे, म्हणजेच पर्यायानं आमच्या अजेंडाला, आमच्या जाहीरनाम्याला, आमच्या कृतीला त्यांचा पाठिंबा आहे. आणि हे जर का प्रत्येक शहरात बघायला मिळत असेल, पुण्यामध्ये उदाहरणार्थ सांगतो, लॉ कॉलेज रोडच्या ठिकाणच्या टेकडीचा एखादा मुद्दा असेल किंवा मुठा नदीच्या बाजूला जे एक सुशोभीकरण होणार आहे त्याचा मुद्दा असेल, आता डंके की चोट पे हा जो हिंदी वाक्प्रचार आहे, वाजून ज्याला आपण मराठीमध्ये म्हणूया, भाजप म्हणू शकतं जन आधार आमच्या बाजूला आहे, तुम्ही विरोध करू शकत नाही.
सुशोभीकरण.
प्रसन्न, जन आधार आणि ह्या दोन्ही या गोष्टी या थोड्याशा वेगळ्या वेगळ्या आहेत.
बरं,
जन आधार तुमच्या बरोबर आहे, तो तुम्हाला राज्यकारभार करायला दिलेला आहे. याचा अर्थ असा नाही आहे की तुम्हा नाशिकच्या लोकांनी तपोवनाचा मुद्दा सोडला असेल. जन आधार जर तुमच्या बरोबर आहे तर तुम्हाला जनतेचा भावनांचा विचार करून या पुढच्या काळात सगळं तिथे काम करायचं आहे. जन आधार आमच्या बाजूला आहे म्हणून आम्ही तपोवनात वाटेल तेवढी काय वृक्षतोड करू असं जर म्हटलं तर तो नक्की जन आधाराचा अवमान ठरेल असं मला वाटतं. परंतु या निकालाने दोन गोष्टी प्रसन्नाजी अतिशय स्पष्ट आणि थोड्याशा भीतीदायक, आपण भीतीदायक म्हणण्यापेक्षा काही गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे की नाशिक, उत्तर महाराष्ट्राचा आपण थोडा वाईडली विचार करू, नाशिक, धुळे, जळगाव आणि अहिल्यानगर चारही ठिकाणी भाजप किंवा शिवसेना, भाजप आणि शिवसेना या दोनच पक्ष हे आघाडीवर आहे. बाकी सगळ्या विरोधकांची बेरीज ही एकत्र केली तरी ते कुठेही जवळपास येऊ शकत नाही. अनेक ठिकाणी विरोधी पक्षनेता सुद्धा होऊ शकत नाहीये. अशा वेळेला या पाशवी बहुमत कुठेतरी डोक्यात जाऊन काही वेडेवाकडे निर्णय घेतले जाणार नाहीत, याच्याकरता जन आधाराची जनमतानी सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्याची गरज आहे असं मला वाटतं. कारण एवढ्या प्रत्येक ठिकाणी पॉवर ऑफ बॅलन्स आपण ज्याला म्हणतो तो कुठेतरी असायला पाहिजे, जो या ठिकाणी कुठे कमी दिसतोय. त्याच्याकरता या गोष्टी थोड्याशा जनआधारापेक्षा जनमताचा आदर हा जर मुद्दा डोक्यात ठेवला तर त्या विकासाचा जो मुद्दा आहे तो अजून पुढे घेऊन जाऊ शकतो.
हो
प्रसन्न, हाच मुद्दा जो आता सरांनी उपस्थित केला तो आता गाला सरांनी जो शब्द वापरला पॅन महाराष्ट्र पक्ष, मला वाटतं भाजपने मृणाल मॅम, हे तसंच कुठेतरी स्वतःचं एक एस्टॅब्लिश स्वतःचं अस्तित्व करायला सुरुवात केली आहे की अजित पवार असतील किंवा ठाकरे असतील, काँग्रेस असतील, त्यांना त्यांच्या त्यांच्या पॉकेट्सपर्यंत मर्यादित ठेवायचं आणि स्वतःचं अस्तित्व बाकी सगळीकडे करायला सुरुवात करायची.
हो,
अगदी बरोबर आहे. मगाशी निकालाचं विश्लेषण करताना तुम्ही दोघं एकमेकांशी अत्यंत उत्तम बोलत होतात, ते निकालाचं इंगित होतं. मला फक्त त्यात एकच शब्द जोडायचा आहे. चर्चेतल्या या 5 शब्दांबरोबर 6वा शब्द होता देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन अशी भाषा ज्या महाराष्ट्रात बोलली गेली होती, ज्या महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मगत जातीमुळे लाखोंचा समुदाय असलेले मोर्चे निघालेले होते, त्या महाराष्ट्रानं त्यातल्या निदान शहरी भागानं तरी त्यांच्या नेतृत्वावर आज पसंतीची मोहर उठवली आहे. त्यांनी हे जे काही यश संपादन केलेलं आहे ते यश संपादन करण्याचं भाग्य महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या भाळी पण लिहिलेलं नव्हतं. आज अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आणि प्रकृतीचं किंवा वयाचं कोणतंही कारण उपस्थित न करता सतत प्रचारात असलेल्या शरद पवार साहेबांच्या पक्षाची अवस्था काय झाली आहे आपण बघितलं आहे. अशा वेळेला एक नागपूरचा, मी मुद्दामून शब्द वापरते त्याचे संदर्भ सगळ्यांना माहिती आहेत, मुंबईत शतकी कामगिरी करू शकतोय निदान तसं दिसतंय, हे एक मारलेली खूप मोठी मजल आहे.
हो. हम्म. हम्म.
ही मजल का मारली गेली आहे तर महाराष्ट्रातल्या विकासाभिमुख भावना ज्या आहेत नागरिकांच्या, त्या भावना पूर्ण करतील देवेंद्र फडणवीस असा लोकांना विश्वास वाटलेला आहे.
हम्म.
भालेराव म्हणतायत ते अतिशय महत्त्वाचं आहे. असं कोणतंही यश ही खूप मोठी जबाबदारी बरोबर घेऊन येत असतं. नाशिकचं पालकत्व मी स्वीकारतो असं फडणवीस म्हणाले होते, प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. त्यामुळे जनतेने त्यांना जो काय कौल दिलेला आहे तो अत्यंत अपेक्षा वाढवणार आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राचा विकास करताना केवळ मेट्रो, केवळ कोस्टल रोड नाही, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या विकासाच्या तहान लागलेल्या नागरिकांना एक मॉडेल द्यायचं आहे. हे मॉडेल देण्यात ते कितपत यशस्वी होतील यावर त्यांचीही पुढची वाटचाल अवलंबून आहे आणि भारतीय जनता पक्षाची.
बरोबर आहे.
एकच फक्त शेवटी मी बोलीन, देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला ज्या ज्या लोकांनी आव्हान देण्याचा प्रयत्न केला होता ते त्यांचे सहकारी होते.
हम्म. हम्म.
अजित पवार होते, थोड्याशा प्रमाणात कुठे कुठे एकनाथ शिंदेही होते.
बरं.
त्यांना नाकारून जनतेने पूर्णतः भारतीय जनता पक्षाला कौल दिलेला आहे.
हम्म.
आणि भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीत जे काय फंडे वापरले, विशेषतः नाशिकमध्ये जे काय वापरले, लातूरमध्ये जी काय भाषा वापरली गेली, ती जनतेला मान्य नसली तरी आमची तुमच्यावरच विकासासाठी मदार आहे हे जनतेने सांगितलेलं आहे. दुसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. विकासाचं राजकारण करताना हिंदुत्वाचा एक सायलेंट करंट भारतीय जनता पक्षांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी वापरला होता. त्याला पर्याय म्हणून महाराष्ट्रातली जनता आता MIMकडे पाहायला लागलेली आहे. खरं तर न्यूजरूममध्ये बसलेल्या पत्रकारांना ज्या गोष्टी समजत नाहीत, जसं मराठी अमराठीचा लढा हा आपण समजू शकत नाही, आपण एका दिशेने विचार करतो, तसंच महाराष्ट्राच्या बेलीत काय सुरू आहे आणि MIM कसं वाढतंय हे देखील आपण जनतेसमोर मांडायला का अपयशी ठरलो किंवा ते का शोधू शकलो नाही याचाही विचार करायची गरज आहे.
नक्कीच.
पण महाराष्ट्राचा स्तर कुठेतरी प्रगतीकडे जात असताना तिथे एक समन्वयाचं वातावरण असायला हवं असंही MIMच्या यशाने भाजपला सांगितलंय.
बरोबर आहे, बरोबर. MIMचा आपण सविस्तर एक पूर्ण आपल्याला एक पूर्ण राऊंडच घ्यायचा आहे MIM आणि मुस्लिम पक्षाच्या अशा प्रकारच्या उदयाकडे. त्यापूर्वी एक विषय घ्यायचा आहे तो म्हणजे विकासाचं नॅरेटिव्ह कुणाकडे. मी नम्रतापासून सुरू करणार आहे, सगळ्यांनाच आपण सामील करून घेऊयात या चर्चेमध्ये. सगळा कोणताही पक्ष म्हणत नाही की आम्ही दंगेधोपे करणार आहोत, सगळ्यांचंच म्हणणं आहे आम्ही विकास करणार आहोत. मुंबईमध्ये सुद्धा ठाकरे विकासच करणार होते, त्यांच्या पुस्तिकेमध्ये जाहीरनाम्यात तेच होतं, विविध प्रकार करणं, पब्लिक स्कूल करणार होते, कॉलेजेस करणार होते, हॉस्पिटल करणार होते वगैरे वगैरे. भाजपचा सुद्धा होता, अनेकांचा दावा होता. ajitpawar म्हणत होते की आम्ही मेट्रो आणि बस फ्री करणार आहोत, हा एक विकासाचा मुद्दा आहे, कारण त्यांचं म्हणणं होतं म्हणजे पुण्याचं ट्रॅफिक कमी होईल, हा विकासाचा मुद्दा आहे. त्यामुळे आपण ॲक्सेप्ट करूया सगळ्यांकडे विकासाचे मुद्दे आहेत. पण माझा मग प्रश्न आहे की या विकासाचं नॅरेटिव्ह स्वीकारायला लोकांना असं का वाटलं की नाही ajitpawar नाही करू शकत, फडणवीस करू शकतात, नाही राज आणि उद्धव नाही करू शकत, फडणवीस करू शकतात. पॅन महाराष्ट्र मुंबईपासून नागपूरपर्यंत, खाली दक्षिणेला सांगली कोल्हापूरचा जो भाजपचा काही बॅशन नाहीये तिथपासून ते नाशिकपर्यंत जिथे भाजपला टीका सहन करावी लागलेली आहे, चौफेर, शब्दशः चौफेर विकास म्हणजे भाजप हे लोकांना का पटतंय?
याचं कारण प्रसन्न, एक आपण जर ऑब्झर्व केलं तर 2014 पासून ज्या वेळेला भारतामध्ये सत्तांतर झालं पूर्णपणे आणि काँग्रेस सत्तेतून जाऊन केंद्रातून मोदी सरकार ज्या वेळेला आलं, पहिल्यांदा मोदी सत्तेत आले ते विकास या मुद्द्यावरती आले होते. नंतर त्यांच्या निवडणुका कुठल्या मुद्द्यावर झाली असतील, पण तो विकास जो तेव्हापासून बसलेला आहे, भाजप म्हणजे विकास, ते समीकरण अजून सुटलेलं नाहीये.
हो,
भाजप विकास करतो का नाही करतो का हे सत्ताधारी आणि विरोधकांचा आपला आपला चर्चेचा, त्यांच्या भांडणाचा वेगळा मुद्दा असेल.
बरोबर आहे.
पण या वेळेला ज्या वेळेला स्थानिकच्या निवडणुकीमध्ये सगळेच पक्ष विकासाचं ज्या वेळेला आश्वासन देतात त्यावेळेला विकास कोण करतं? म्हणजे ठाकरेंची तुला जर एक कॅम्पेन आठवत असेल मागच्या निवडणुकांमधली, तर करून दाखवलं असं ते सांगायचे.
हो हो हो, येस एक्झॅक्टली.
तर ते करून दाखवलं मध्ये जनता खरंच विचारते करून कोण दाखवू शकेल आम्हाला, तर सत्तेत असलेले दाखवू शकतील. मग सत्तेत कोण आहेत, केंद्रात कोण आहे, ते इथे करून दाखवायची ताकद तो एक मुद्दा चाललेला असू शकतो.
बरं, तो मुद्दा चालला असेल.
प्लस जसं मॅडमने आता देवेंद्र फडणवीसांचं सांगितलं की देवेंद्र फडणवीसांचा चेहरा ठेवून जर स्थानिकची निवडणूक लढली जात असेल तर मुख्यमंत्री कोण आहेत राज्याचे हा विचार तिथे बॅक ऑफ the mind मत देताना झाला असणार आहे. आणि त्यामुळे मला वाटतं विकास या मुद्द्याकडे जर सगळेच जण आम्ही विकास आणतोय हा म्हणत असतील तर विकासाचं जे नॅरेटिव्ह आहे ते भाजपचं जास्त इथे.
सचिन परबांकडे मी हाच मुद्दा घेऊन न्यूजरूम मध्ये जातोय की विकास म्हणजे भाजप असं कधी ठरलं, कसं ठरलं, लोकांनी ते का बाय केलं?
नाही, मी ह्या विषयात थोडेसे मला वेगळे विचार मांडायचे.
जरूर.
मला विकासाच्या जोरावर ही निवडणूक जिंकली गेलेली आहे असं मुळात वाटत नाही. निवडणूक लढण्याची एक यंत्रणा उभी केली गेलेली आहे जी आपण 2014 पासून बघतो आहोत. त्याच्यात वेळोवेळी बदल करण्यात आलेले आहेत. प्रत्येक निवडणूक ही नव्या पद्धतीने लढली गेलेली आहे. त्याच्यासाठीच्या स्ट्रॅटेजीज आखल्या गेलेल्या आहेत. त्याच्यासाठीचं एक नरेटिव्ह डेव्हलप करण्यात आलेलं आहे आणि त्या सगळ्यातून निवडणूक जिंकण्याचं एक यंत्र म्हणून पक्षाची यंत्रणा उभी करण्यात आलेली आहे. मला असं वाटतं की जी यंत्रणा भाजपने आणि त्यांच्या मागोमाग शिंदेंनी जी उभी केलेली आहे त्याच्या जोरावर या निवडणुका जिंकल्या गेलेल्या आहेत, लढल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये साम दाम दंडभेद सर्व प्रकारची आयुधं निश्चितपणे वापरली गेलेली आहेत. युद्धात आणि निवडणुकीत, प्रेमात आणि निवडणुकीत सगळं काही माफ असतं असं मला वाटतं. त्याच्यामुळे ह्याच्या पुढे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन विरोधकांनी आणखी 2 मैल पुढे जायचं आहे आणि आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे हे लक्षात घेऊन निवडणूक लढवायला पाहिजे होती. पण बहुतांश ठिकाणी विरोधक ते जे काही यंत्रणा आहे त्याला उत्तर देऊ शकलेले नाहीत. मला फक्त असंच वाटतंय की ही यंत्रणा ही महत्त्वाची गोष्ट आहे. लोकांपर्यंत पोहोचलेले विषय हे काही विकासाचे वगैरे नव्हते असं मला तरी फिरताना आढळलं. इथे अस्मितेचेच मुद्दे चर्चेला आणले गेले. मराठी, गुजराती, हिंदू, मुस्लिम अशाच पद्धतीच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढली गेलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्या चांगल्या वाईट गोष्टी वापरण्यात आलेल्या आहेत. कोणताही एक चेहरा या निवडणुकीला होता आणि त्यांनी प्रचंड गर्दी निर्माण केली असं काही घडलेलं नाही. दोन्ही शिवाजी पार्कच्या सभा आपल्याला माहिती आहेत, त्या किती रिकाम्या गेल्या याचंही आपल्याला माहिती आहे. जर असंच कोणाच्या नावावर निवडणुका लढवायच्या असल्या असत्या तर लाखोंच्या सभा झाल्या असत्या, असं काहीही घडलेलं नाही. आपण सोशल मीडियापासून सर्वत्र बघू शकतो, कोणत्या एका चेहऱ्यावर या निवडणुका लढल्या गेलेल्या नाहीत. त्याच्यामुळे ज्यांना अशा पद्धतीने हे खरोखरचं मला वाटणारं वास्तव आहे, विरोधी पक्ष काही या भाजपच्या प्रचंड यंत्रणेला कुठेही जवळपासही पोहोचू शकलेले नाहीत. हे त्यांचं अपयश आहे आणि हे अपयश त्यांचा नरेटिव्ह ते खोडून काढू शकलेले नाहीत, हे त्यांचं अपयश आहे.
बरं, एक छोटासा ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेकवर जाण्यापूर्वी भाजपला एखादा क्षण असेल, निमित्त असेल, याचं किती अचूक भान असतं. मी सहज आता बोलत असताना फेसबुकसुद्धा मॉनिटर करतोय, कारण अनेक इनपुट्स मिळत असतात. नवनाथ बन त्याचं फेसबुक अकाउंट आहे आणि आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आज त्यांचा राज्याभिषेक झाला होता, त्याचं आज स्मरण दिवस आहे, त्यांचा राज्याभिषेक झाला होता, तर नवनाथने त्याचं क्रिएटिव्ह लगेच टाकलेलं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला वाटतात पण त्या महत्त्वाच्या असतात. त्या त्या ठिकाणच्या प्रत्येकाला एक प्रकारे अपील करण्याचा प्रयत्न असतो. नाहीतर आता नवनाथचं सगळं चालू आहे, तिकडे सगळे रील्स वगैरे वगैरे चालू आहेत, फोटो वगैरे चालू आहेत, पण लगेच त्याच्या अकाउंटवरती 1 तासापूर्वी टाकलेली पोस्ट आहे. ही समज उमज आणि अशा प्रकारे कॅम्पेन करत राहणं, प्रत्येक गटापर्यंत पोहोचत राहणं, या गोष्टीचं एक मॅनेजमेंट जो मगाशी सचिन म्हणाले ना, ही यंत्रणा आहे, यंत्रणा अशा प्रकारे जात असते.
यंत्रणा आहे.
एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. ब्रेकच्या नंतर मी हाच विकास म्हणजे भाजप असं चित्र तयार झालं का, देवेंद्र फडणवीस या विकासाचा पक्षीय चेहरा ठरला का, नाशिकमध्ये काय झालं आपण जाणून घेणार आहोत नितीन भालेरावांकडनं. उत्तर महाराष्ट्राचाही अंदाज घेऊ आणि नाशिकला एक रेफरन्स असा आहे की महाजनांचं थोडंसं निगेटिव्ह वातावरण असताना फडणवीसांनी ते पुसलं का?